नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली पाचशे पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली दोन हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली दहा हजार चारशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली पंधराशे तेवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन.